तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे रामनवमी महोत्सव संपन्न झाला. यावेळी महोत्सवामध्ये शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. हा महोत्सव 10 एप्रिल ते 17 एप्रिल या कालावधीमध्ये घेण्यात आला. या महोत्सवात दैनंदिन कार्यक्रमामध्ये प्रार्थना, शिवमहापुराण कथा, कीर्तन घेण्यात आले. तर अंतिम दिवशी सकाळी श्रीरामांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील आणि पंचक्रोशीतील दिंडीने सहभाग घेतला होता. यानंतर रामजन्मोत्सव सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये विशेष आकर्षण लहान मुलांचे कीर्तन ठरले. कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यास हजारोंच्या संख्येने रामभक्तांनी हजेरी लावत धार्मिक कार्यक्रमासह प्रसादाचा आस्वाद घेतला.
राजेंद्र पालीवाल, राणा तळेगाव ठाकूर. आज श्रीराम जन्मोत्सव, या जन्मोत्सवाच्या मी सगळ्यांना हार्दिक शुभकामना देऊ इच्छितो. आज आमच्या गावामध्ये पुरातन मंदिर आहे, कमीत कमी 200 वर्षे, 300 वर्षाच्या पूर्वीचं. या मंदिरामध्ये सगळ्या लोकांनी रामजन्मोत्सव हा सण अतिउत्साहात साजरा केला आणि यामध्ये प्रसादाचं वितरण करण्यात आलं आणि भजन कीर्तन करण्यात आलं आणि सगळ्या गावामध्ये दिंडी व पताका काढण्यात आल्या व प्रवचन कीर्तन करून या कार्यक्रमाची सांगता ह्या राम मंदिरामध्ये करण्यात आली. आणि या अतिउत्साह याचा होता की अयोध्येमध्ये जे राम मंदिर 500 वर्षानंतर बनलं, त्याच्यामुळे आजच्या या रामजन्मोत्सवामध्ये त्याचा उत्साह लोकांमध्ये द्विगुणित दिसून आला आणि ते मंदिर झाल्यामुळं लोक अति उत्साहित होऊन रामाचा जन्मोत्सव हा फार चांगल्या प्रमाणात लोकांनी मनवला. त्याबद्दल मी लोकांना शुभकामना देऊ इच्छितो. जय श्रीराम.
Jan Jagar Marathi साठी दिनकर सुंदरकर, अमरावती.